चला तर बनवूया लक्ष्मीपूजनसाठी खुसखुशीत आणि जाळीदार अनारसा. त्यासाठी जाळे तांदूळ अर्धा किलो घेतले, ते तीन ते चार वेळा धुवून काढले. एक दिवस पाण्यात भिजत ठेवले. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा त्यातलं पाणी काढून टाकलं आणि नवीन पाणी घातलं. पुन्हा तिसऱ्या दिवशीही तसंच धु पाणी अगोदरचं काढून टाकलं आणि नवीन पाणी घातलं. त्यानंतर चौथ्या दिवशी त्यातलं पाणी काढून टाकून चाळणीवर निथळत दहा ते पंधरा मिनटं ठेवलं. घरीच अर्धा तास फॅनखाली सुकवून घेतले. थोडेसे हाताला दमट लागलेले तांदूळ मिक्सरमध्ये त्याची पावडर करून घेतली. चाळणीने चाळून घेतलं आणि त्यामध्ये तीनशे ग्रॅम गूळ घातला, एक चमचा वेलची पावडर घातली, पाव चमचा मीठ घातला आणि जायफळ पावडर थोडंसं किसून घेतलं. त्यानंतर हातानेच ते आधी सर्व एकत्र केलं. हाताने जास्त एकत्र करत न बसता सरळ मिक्सरला लावलं आणि एकदा मिक्सरला फिरवून घेतलं. त्यानंतर सर्व मिक्सरला फिरवून झाल्यानंतर हाताने त्याचे गोळे केले आणि एका डब्यामध्ये गोळे करून ते दोन दिवस किंवा चार दिवस तरी ठेवायचे. तर आता हे चौथ्या दिवशी बघा किती छान गूळ आणि तांदळाचं पीठ बघा किती मस्त मिक्स झालं आहे. तर आता त्याची गोळी करून घेतली. आता खसखसवर त्या अनारसाची सॉरी खसखसवर ती गोळी ठेवून अनारसा बोटांच्या साहाय्याने थापून घेतला. तो छान असा पातळ ह जर तुम्हाला कुरकुरीत हवा असेल तर पातळ थापा आणि जर खुसखुशीत हवा असेल तर थोडा जाड थापून घ्या. तर मी इथे अशा प्रकारे हा अनारसा तेल गरम करून मध्यम आचेवर गॅस केला आणि त्याच्यानंतर खसखसाची बाजू वर ठेवून अनारसा तेलात सोडला. आता तो अलगद तेल वर सोडत सोडत तो भाजून घेतला. सुरुवातीला त्याला चमचा चमचा किंवा झारा लावायचा नाही, नाहीतर तो खूप नाजूक असतो, तुटू शकतो. आता थोडासा कलर चेंज झाल्यावर तो गाळून घेतला, त्यातलं तेल काढून टाकलं. अशा प्रकारे एका चाळणीमध्ये उभ्यास उभं ठेवून त्याचं तेल निथळून घेतलं. एका आता ठेवताना एक डबा घेऊन त्याच्यावर स्टँड ठेवून जाळी ठेवली आणि उभ्या स्वरूपात ठेवून घेतले. अशा प्रकारे ठेवल्याने जास्तीचं तेल आहे ते निथळून जातं आणि
आणि बघता बघता लक्ष्मीपूजनसाठी आपले खुसखुशीत आणि जाळीदार अनारसे तयार झाले.